नमस्कार मंडळी, अं, आता रक- रक्षाबंधन जवळ येतोय, तर मी आज राख्या घ्यायला आली आहे इथे कॉलेज रोडला. तर चला आतमध्ये जाऊ आपण, बघू राख्या कशा आहेत ते छान. चला. लेडीज जेंट्स दोघांची ही राखी, म्हणजे भाऊ आणि बहिणी दोघींना दोघांना घालू शकतो आपण. हे पण आहे आरतीचं ताट. मस्त आहे ना हे?
आंटी, मुझे वो दो दे दो.
हो, हा. मस्त आहे ना मोती, छान आहे ना एकदम.
हम्म. छान. मोतीचे आहे ना?
ट्वेंटी नाइन वो भी तो मेरी rakhi है.
हा,
दरवर्षी लावतो नाही?
कितीची आहे ही?
हम आए थे
सेव्हन्टी फाय, साठला जाईल. मस्त आहे ना, पण वेगळं काहीतरी है ना.
छान आहे मग.
मोती आहे ना, पण इथपर्यंतच आहे, नंतर खा- धागा आहे का पुढे?
हा धागा आहे ना.
हा धागा आहे. हा.
हम्म, हम्म. छान राख्या आहे.
छान आहे ते एकदम. लाल आहे ते.
सगळ्या मोतीच्याच राख्या आहे.
मोतीचेच आहे तेव्हा मस्त आहे, नवीन काहीतरी छान वाटते घातल्यानंतर, असं ब्रेसलेट सारखंच वाटेल.
प्लेन मोत्यांच्या गुच्छ होते इथं.
ती पण तशीच आहे मोती.
इथं बघ बरं.
अहो ही ही
हे बघ, ह्याच्या बरोबर ते मोती पण चालेल ना तुला?
ही बघा, ही पण छान आहे.
मोत्यांची rakhi
हम्म, छान. इकडे काही ब्रेसलेट पॅटर्न पण आहे.
हे बघा हे
ब्रेसलेट पॅटर्न मध्ये.
एक मिनिट, हे फक्त तसंच.
मोती मोती.
मस्त आहे ना, नवीन काहीतरी. ही पण मोती मध्ये.
हे बघ आणि अं,
ही पण एक छान आहे स्टोन मध्ये,
ये मॅच करके ली तर होईल.
स्वस्तिक आहे स्टोन.
अजून एक भेजो थांबवणे मॅच करणं लगेच दे. हा तिसरं पण भेजू आहे तुमची लावणी बोल.
कुठली चांगली वाटते? हम्म?
भेजा ना जो हिसाब से मैं ले ले.
मी या घेतला ते मला आवडलं त्या.
हाँ हाँ
देखती हूँ
वे जोड़ी से
ये कितने में जाएगी ये?
फिफ्टी में.
हाँ वे मारा हिसाब से लेके आऊंगी सब.
या सहा घ्यायच्या असतात ना आपल्याला.
कन्फ्यूज झाला आहे आता नक्की कुठला घ्यायचं.
राख्या इतक्याच छान आहे का आता कन्फ्युज होते.
नाही आता ना.
व्हाईट घेऊ का?
हम्म.
व्हाईट घेऊ का असं घेऊ?
हे दोन्ही छान. हे थोडे डिझाईन मध्येच आहे.
पण हे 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 अजून एक नाही अशी
डिझाईन मध्ये हे दुसरी डिझाईन पण चालेल. ठीक.
रेड का?
हां, रेड.
रेड अशा तीन वेगळ्या घेऊ मग ह्या.
चालेल चालेल चालेल.
आणि
तुझं झालं का? यातला घेते का? घे ना. लहान मुलांच्या राखी.
त्यांना काय कळतं, लहान आहे ती खूपच दोघं जण. सात श्रीराजला, विहानला, श्रीराजला तर
कोणाला घ्यायचं म्हणते? पूर्ण लहान मुलांचे एवढे झाले ना ते याचे काउंट करून घ्या.
याचे काउंट करा. चल व्यवस्थित लावा बरं का.
हे शॉप कुठे आहे? कॉलेज रोडला
कॉलेज रोडला जय हिंदच्या समोर स्टाईल.
जय हिंदच्या समोर आहे आणि खूप छान राखी
तुमचा फोन नंबर द्या, मी वाटलंच तर तुम्हाला लिंक सेंड करते.
ओके.
तर मंडळी हे बघा, मी घेतलाय आता घेतलाय मी आता इथून राख्या. तुम्ही पण या आणि नक्की बघा, खूप छान छान राख्या आहेत.
आणि रेट पण खूप रिझनेबल आहे.
तुम्हाला कसं वाटलंय?
रेट पण खूप रेट पण रिझनेबल आहे एकदम आणि व्हरायटी पण खूप छान नवीन आल्या आता.
रिझनेबल आहेत का? व्हरायटी नवीन आहे का?
पहिल्यांदा म्हणजे मी फर्स्ट टाइमच बघितल्या इथे त्या राख्या,
हम्म. हम्म. बघितलं बघितलं लगेच पसंत पडलं सगळ्यांना.
खूप छान वाटलं.
<laughs>
<laughs> आता गणपतीचे पण यांच्याकडे स्टॉल येणार आहेत,
Thank you.
हां,
Seasonal
डेकोरेटिव्हचे पण.
गणपतीचं पण.
seasonal सगळं सगळं आहे आपल्याकडे. नवरात्र, गणपती सगळं आहे.
ओके.
Thank you. Ganpati पण आहे. हो, गणपती पण आहे आपल्याकडे.
पण ती आता पुन्हा जन्माष्टमी.
जे बी एम कलेक्शन म्हणून आहे.
आणि आपल्या कपड्याचं पण दुकान आहे.
जे बी एम कलेक्शन म्हणून आहे कपड्यांचं पण दुकान.
अ, आ- आपण थायलंडवरनच आणतो वेस्टर्न कलेक्शन किंवा आपल्या बऱ्याचशा सत्तर टक्के माल हा आपल्या तिथूनच येतो, थायलंडवरूनच.
थायलंडचा.
हा, इम्पोर्टेड असतो, तीस टक्केच इथला असतो.
हम्म.